नमस्कार, मी सुरेखा लुंगारे, अमरावतीची रहिवासी आहे.
मी सौ अर्चना जिजाराम जगताप.
माझं नाव मनीषा गणेश साळुंके.
माझं नाव आहे प्रतिभा विजय बाऊसकर.
माझं नाव कोमल दीपक कटक आहे.
मी सुनीता संतोष बोंबले.
माझी बहीण लाडकी योजना या योजनेअंतर्गत 1500 रुपये आमच्या सगळ्या महिलांना मिळणार आहे. सर्वात पहिल्यांदा तर मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि आभार मानते.
मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना चालू केली ती खूप चांगली आहे आणि त्याच्या मला 3000चा लाभ भेटला. बाकी पण सर्व भगिनींना हा लाभ भेटावा अशी इच्छा आहे.
मग आम्हाला OTP आला फोनावर, मग आम्ही तो OTP दिला. मला आता 3000 रुपये आले आहे आणि मी खूप खूप खुश आहे.
चांगले आहे साहेब आमचे, खूप चांगले, खूप भरपूर योजना काढल्या त्यांनी आणि सगळ्यांचा आम्ही लाभ घेतलेला आहे.
एकनाथजी शिंदे यांचं मी मनापासून आभार मानते.
आणि जास्तीत जास्त महिलांना याचा फायदा व्हावा.
त्यांच्यासाठी ही योजना अत्यंत लाभदायी आहे. कालपर्यंत बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. आता रक्षाबंधन आहे आणि या रक्षाबंधनाच्या निमित्तानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या भावांनी आम्हाला एक महिलांना, एक बहिणीला चांगली एक ओवाळणी दिलेली आहे.
आणि ही योजना अशीच चालत राहावी, सगळ्या महिलांना याची लाभ मिळावा एवढीच माझी मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आणि विनंती आहे.
आणि ही योजना चालूच राहावी. आम्ही फार आभारी आहोत.